सुरुवातीला एक सविस्तर बातमी आपण बघूयात या बुलेटिनच्या, ती म्हणजे भाजपच्या नेत्या आणि सामाजिक न्यायमंत्री pankaja munde यांच्याकडे स्वीय सहाय्यक म्हणून काम पाहणाऱ्या anant garje यांच्या पत्नी gauri garje यांनी आपल्या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याचं समोर आलंय. ही आत्महत्या नसून हत्या असल्याचा आरोप गौरीच्या कुटुंबियांकडून करण्यात येतोय. या प्रकरणी गौरी यांचे पती, नणंद आणि दिरावरती गुन्हा दाखल झालाय.
pankaja mundeंच्या PAच्या पत्नीची आत्महत्या, अवघ्या 10 महिन्यात संसाराचा करुण अंत. ही आत्महत्या नाही, संशयास्पद मृत्यू, गौरी यांच्या कुटुंबियांचा आरोप. गौरी यांचे पती, नणंद आणि दिरावरती गुन्हा दाखल. अवघ्या 10 महिन्यांपूर्वीच मोठ्या थाटामाटात गौरी आणि अनंत यांचा शाही विवाह सोहळा पार पडला. नव्या संसाराची स्वप्न घेऊन डॉक्टर gauri garje यांच्या घरी नांदायला आल्या होत्या. मात्र वर्षभराच्या आतच त्यांना मृत्यूला कवटाळायला लागलं. डॉक्टर गौरी पालवे गर्जे यांनी वरळीतील राहत्या घरी गळफास घेत आत्महत्या केली. gauri garje नेमक्या कोण होत्या आपण बघूया. गौरी पालवे गर्जे KEM या सरकारी हॉस्पिटलमधील दंतचिकित्सा विभागामध्ये डॉक्टर म्हणून कार्यरत होत्या. 7 फेब्रुवारी 2025 रोजी गौरी आणि अनंत यांचं बीड जिल्ह्यात लग्न झालं होतं. anant garjeचे विवाहबाह्य संबंध असल्याचं समजल्यानंतर गौरी अस्वस्थ होत्या. गेल्या काही महिन्यांपासून त्या मानसिक तणावात होत्या. गौरीची आत्महत्या नसून हत्या असल्याचा आरोप त्यांच्या कुटुंबियांकडून करण्यात येतोय.
तिने जर आत्महत्या केली असती तर पोलीस पोटपंचनाम्याला गेले असते. तिने घरात आत्महत्या केली म्हणते, पण पोलीस पोटपंचनामा न करता त्यांनी तिथून घरातून दवाखान्यात आणली, anant garjeनी दवाखान्यात आणली आणि नंतर पोलिसाला तिथं बोलवलं दवाखान्यात. तो हा नियोजनबद्ध कार्यक्रम केला, परत पासाळ झाला तिथून.
नियोजनबद्ध
त्यांनी ना गौरीला घेऊन आला तो हॉस्पिटलमध्ये. मग त्याला जर हत्या जर नसती तर हॉस्पिटलमध्ये थांबायचं, आमच्याबरोबर पोलीस स्टेशनला यायचं, आमच्याबरोबर थांबायचं. तो गायब का झाला? हां, आम्ही काय खाणार होतो का त्याला?
कुटुंबियांच्या आरोपांनंतर वरळी पोलिसांनी गौरीचा पती anant garje, गौरीची नणंद शीतल गर्जे आणि दीर अजय गर्जेवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय.
गौरीचे पती anant garje यांचे किरण इंगळे नावाच्या महिलेशी अनैतिक संबंध होते. घर बदलताना ही संपूर्ण माहिती गौरीला मिळाली. या अफेअरबाबत जाब विचारला असता, मी कोणाला घाबरत नाही, तुला जे करायचंय ते कर, तू कोणाला सांगितलंस तर तुझ्या नावाची चिठ्ठी लिहून आत्महत्या करेन अशी धमकी पतीने पत्नीला दिल्याची माहिती मिळते.
प्रकरण हे एक्स्ट्रा बाहेर अफेअर चालू असल्यामुळे तो टॉर्चर करत होता. 2-3 महिन्यापासून, 3 महिन्यापासून तो त्याचं मॅटर बाहेर चालू असल्यामुळे, त्याचा अफेअर बाहेर चालू असल्यामुळे तो त्यांचे पुरावे समजा त्या बाहेरच्या मॅटरचे ते गौरीच्या हाती लागल्यामुळे तो तिला टॉर्चर करत होता, हानमार करायचा, छळ करायचा.
पत्नीच्या आत्महत्येवरती anant garje यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे. ज्यावेळी घटना घडली त्यावेळेला मी घरी नव्हतो. घरी पोहोचलो तेव्हा घराचे दरवाजे आतून बंद होते. त्यामुळे मी घाबरून खिडकीतून घरात प्रवेश केला. तेव्हा माझी पत्नी गळफास घेतलेल्या अवस्थेत होती. तिला खाली उतरवून तातडीने रुग्णालयात दाखल केलं, अशी माहिती अनंत यांनी दिली आहे.
हा मारणार बिरणार नव्हतो आम्ही, गरीब आहेत सगळे, तिचे मामा वगैरे आम्ही गरीब आहेत, पोट भरतो आम्ही, शेतीबाती करतो, गरीब आहेत आम्ही, काय मारणार बिरणार तुला थोडी होतो. पण थांबायचं, बोलायचं की तिची आई काय बोलती, आई बोलती की अनंत अनंत माझा कुठं आहे, गौरीचा अनंत एवढं तुला विनवणी करती, नालायक माणसा तू पळून गेला, इथं थांबायचं, तुला कोणी मारलं नसतं.
डॉक्टर गौरी यांच्या आत्महत्येनंतर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया आक्रमक झाल्यात. त्यांनी गौरीच्या कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी पुढाकार घेत गर्जे कुटुंबियांवरती गंभीर आरोप केले.
तिचं असं म्हणणं होतं की ती आधी ज्या BDD चाळीत राहायची तिथून त्यांना जेव्हा नवीन मोठ्या टावरमध्ये जेव्हा त्यांना शिफ्ट करायचं होतं तेव्हा त्या पॅकिंगच्या वेळीस तिला काही पेपर मिळाले ज्याच्यात एक किरण इंगळे नावाची कोणी बाई होती, ती तिचा गर्भपात करण्यासाठी जेव्हा हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं होतं त्याच्यात तिच्या नवऱ्याचं नाव anant garje लिहिलेलं होतं आणि हे तिला पेपर मिळाल्यावर त्यांचे वाद वाढत गेले आणि त्यातनं हे सगळं झालंय असं वडील आणि आई दोघांनीही मला सांगितलेलं आहे.
गौरी यांची आत्महत्या धक्कादायक असल्याची प्रतिक्रिया pankaja munde यांनी दिली आहे. या प्रकरणी पोलिसांनी कसून तपास करत सत्य समोर आणावं अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. दरम्यान या घटनेमुळे राजकीय वर्तुळात आणि आरोग्य क्षेत्रातही खळबळ उडाली असून पुढील तपासातून सत्य बाहेर येईपर्यंत या प्रकरणाकडे राज्याचं लक्ष लागून राहणार आहे. Bureau report, news18 Lokmat.